नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या daily nokri updates या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी तुमच्यासाठी स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच SSCमध्ये हेड कॉन्स्टेबल या पदाच्या 552 जागांसाठी भरतीची जाहिरात घेऊन आलो आहे. हेड कॉन्स्टेबल पद जरी ग्रुप सी मधील पद असलं तरी मानाचे असे पद आहे. SSC हे भारत सरकार अंतर्गत येणारा आयोग आहे. येथे तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटपेक्षा भरपूर पे स्केल आणि अलाउन्सेस भेटत आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर बघा, आपण आलो आहोत SSCच्या या ऑफिशियल ॲडव्हर्टाइजमेंट PDFवर. तर इथं बघा, भारत सरकार, कार्मिक लोक शिकायत तथा पेन्शन मंत्रालय, कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग, कर्मचारी चयन आयोग म्हणजेच SSCच्या ऑफिशियल नोटिफिकेशनवर आलेलो आहोत. तर इथं बघा, आणि head constable, assistant wireless operator किंवा टेलिप्रिंटर ऑपरेटर असंही त्या पदाचं नाव आहे इन दिल्ली पोलीस एक्झामिनेशन 2025. तर बघा, इथं dates for submission of online applied form बघा, 24/9/2025 ते 15/10/2025 या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लास्ट डेट 15/10/2025 दाखवलेली आहे. Last date and time for making online fee payment बघा, 16/10/2025 इथं त्यांनी दिलेली आहे. आणि इथं बघा, तुम्हाला जर काही करेक्शन करायचं असेल आणि online payment of correction charges काही करायचे असेल तर त्याची विंडो बघा, 23/10/2025 ते 25/10/2025पर्यंत खुली राहणार आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर इथं टोल फ्री हेल्पलाईन नंबर दिलेला आहे SSCनं. तुम्ही या नंबरवर त्यांना कॉल करू शकता जर काही अडचण असली तर. इथे बघा, या ठिकाणी पे मॅट्रिक्स दिलेलं आहे तुम्हाला. बघा, पे लेवल 4 यानुसार 25,500 ते 81,100 रुपये एवढा पे स्केल तुम्हाला ग्रुप सी या पोस्टसाठी तुम्हाला भेटणार आहे. इथे बघा, या ठिकाणी कॅटेगरी वाईजनुसार पोस्ट वॅकन्सी दिलेल्या आहेत. तर इथं बघा, ओपनसाठी टोटल 285 जागा बघा, EXSMसाठी बघा 49, डिपार्टमेंटलसाठी बघा 36 जागा, असे टोटल बघा 370 जागा इथं त्यांनी दाखवलेल्या आहेत पुरुषांसाठी. इथे बघा, महिलांसाठी सुद्धा भरपूर जागा दिलेल्या आहेत. बघा, इथं टोटल ओपनमध्ये बघा 173 जागा इथं कॅटेगरी वाईजनुसार तुम्ही बघू शकता. तर डिपार्टमेंटलमध्ये बघा टोटल 19 असे एकूण 182 पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत. इथं बघा, एज लिमिट दिलेलं आहे. तर बघा, 1/7/2025नुसार तुमचं एज 18 ते 27 वर्ष पाहिजे आणि उमेदवाराचा जन्म 2/7/1998 ते इथं बघा 1/7/2007मध्ये झालेला असावा. अशाच उमेदवार या SSCसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. इथे बघा, एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे कॅटेगरी वाईजनुसार. तर बघा, SC ST कॅटेगरीसाठी बघा 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमन ESMसाठी बघा ज्यांनी मिलिटरी सर्व्हिसमधून रिटायर झाले आहेत त्यांच्यासाठी 3 वर्ष वाढीव आहे. तर बघा, असं बघितलं तर प्रत्येक कॅटेगरी वाईजनुसार इथं तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ते तुम्ही इथं बघू शकता. ह्याची जी मी म्हणजे या ॲडव्हर्टाइजमेंटची जी PDF link आहे ते माझ्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही खाली जाऊन बघू शकता.
या ठिकाणी बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन दाखवलेलं आहे तुमचं 10+2 म्हणजे 12वी पास झालेलं पाहिजे आणि त्यासाठी सब्जेक्ट बघा इथं सायन्स अँड मॅथमॅटिक्स सांगितलेलं आहे किंवा National Trade Certificate NTC in the trade of mechanic cum operator electronic communication system, म्हणजे थोडक्यात तुम्ही ITI केलेलं पाहिजे असं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. इथं प्रोफेशनल अटेंडमेंट्स त्यांनी दाखवलेलं आहे. तर बघा, proficiency in computer operation qualifying in nature. बघा, तुमचं जे टायपिंग घेतलं जाणार आहे, test of English word processing speed 1000 key depression in 15 minutes, म्हणजे तुम्हाला 15 मिनिटात 1000 शब्द टाईप करता आले पाहिजे. या ठिकाणी बघा, तुमची जी टायपिंग घेतली जाणार आहे ते इंग्लिश भाषेतच घेतली जाणार आहे. इथे बघा, test of basic computer operations बघा, opening or closing of PC, printing, MS Office usage, saving and modification in typed text, paragraph setting and numbering. हे एवढं तुम्हाला म्हणजे ते कॉम्प्युटर ऑपरेशनचे जे काही कॉम्प्युटर तुम्हाला तुम्हाला काम करावं लागणार ते करता यायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला इथं MSIT हा तुमचा कॉम्प्युटर कोर्स झालेला असलेला पाहिजे किंवा CCC हा भारत सरकार मान्यता प्राप्त सुद्धा तुम्ही कोर्स केला तरी चालेल. या ठिकाणी बघा, how to apply, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तर बघा, https://ssc.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करावं लागेल. त्याची मी लिंक या माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ॲप्लिकेशन फी त्यांनी दिलेली आहे. तर बघा, फी फक्त तुम्हाला 100 रुपये राहणार आहे. आणि जर बघितलं SC, ST किंवा एक्स सर्व्हिसमन असतील तर या रिझर्वेशनमध्ये बघा त्यांना exempted from payment of fee, म्हणजे इथं काय सुद्धा फी राहणार नाही, शून्य फी राहणार आहे. आणि बाकीचे जे कॅटेगरी येतात SC, ST सोडून, SM सोडून, त्यांना फक्त 100 रुपये इथं फी त्यांनी मागलेले आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या SSCच्या हेड कॉन्स्टेबल या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर या ठिकाणी बघा, सेंटर्स ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे. तर बघा, जसं की इथं बघा, सेंट्रल रिजन म्हणजे शॉर्ट फॉर्म बघितलं तर बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये बघा इथं या त्यांच्या सिटीमध्ये एक्झाम सिटी सेंटर सिलेक्ट करता येईल त्यांना. जर आपल्या महाराष्ट्र स्टेटमध्ये बघितलं तर इथं बघा, खाली या ठिकाणी वेस्टर्न रिजनमध्ये बघा तुम्हाला पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, आनंद, राजकोट, सुरत. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर अमरावती, छत्रपती संभाजी नगर, तसेच जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे. हे जर कंसामध्ये बघितलं तर ते काय ते त्यांचे एक्झाम सिटी कोड नंबर दिलेला आहे. ते कोड नंबर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना इथं व्यवस्थित बघून तुम्हाला exam city centre online form भरताना हे कोड नंबरसुद्धा तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर या ठिकाणी बघा, स्कीम ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे. तर बघा, पहिल्यांदा तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन घेतली जाणार आहे SSC मार्फत, ती तुमची 100 मार्काची घेतली जाणार आहे. तर SSC जी टेस्ट घेणार आहे ती कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन घेणार आहे, म्हणजे ऑनलाईन 100 क्वेश्चन कॅरिंग 100 मार्क्स. तर इथं बघा, त्यांनी सब्जेक्ट दिलेला आहे. तर बघा, कोणकोणते सब्जेक्ट आहेत बघा. पार्ट एमध्ये बघा, जनरल अवेअरनेस 20 प्रश्न 20 मार्कासाठी, जनरल सायन्स 25 प्रश्न 25 मार्कासाठी, इथं खाली बघा, मॅथमॅटिक्स 25 प्रश्न 25 मार्कासाठी, रिझनिंग 20 प्रश्न 20 मार्कासाठी. आणि इथं पार्ट ईमध्ये बघा, computer fundamentals, MS Excel, MS Word, communication, internet, WWW and web browsers etcetera. म्हणजे थोडक्यात इथं कम्प्युटर ऑपरेशनचा तुम्हाला जो सिलेबस दिलेला आहे तेवढाच तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यासाठी बघा, इथं 10 प्रश्न 10 मार्कासाठी घेतले जाणार आहे. असे टोटल 100 प्रश्न 100 मार्कासाठी घेतले जाणार आहे. आणि तुमचं बघा, एक्झाम किती तासामध्ये घेतली जाणार आहे? तर 90 मिनिटामध्ये, म्हणजे दीड दीड तासामध्ये तुमची ही SSC मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे. इथे बघा, या ठिकाणी तुमची जी SSCची हेड कॉन्स्टेबलची एक्झाम घेतली जाणार आहे ते बघा 12वीच्या लेवलवर घेतली जाणार आहे. आणि त्यासाठी बघा, निगेटिव्ह मार्किंगसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर बघा, प्रत्येक चुकीच्या प्रश्नासाठी 0.25 मार्क तुमचे कटणार आहे आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची ही एक्झाम घेतली जाणार आहे. तर नक्कीच ही संधी तुम्ही चुकवू नका. SSCच्या या हेड कॉन्स्टेबल पदासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.